सिंहासनगता नित्य पद्माश्रित करद्वया शुभदास्तु सदा देवी स्कंदमाता यशस्विनी. नवरात्रात प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या विविध स्वरूपांचे स्मरण, पूजन, जप, आराधना, उपासना आपण करत आहोत. दुर्गा देवीच्या नऊ रूपांमुळे तिला नवदुर्गा असेही म्हटले जाते. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची उपासना मानवाला नेहमीच प्रेरणादायी ठरते. नवरात्रातील पाचवा दिवस हा स्कंदमाता देवीला समर्पित आहे. दुर्गा देवी भगवान स्कंद यांची माता आहे, म्हणूनच देवीला स्कंदमाता हे नाव आहे. आता भगवान स्कंद कोण आहे? तर भगवान स्कंद म्हणजेच कुमार कार्तिकेय, भगवान शिव आणि देवी पार्वती यांचे पुत्र. कुमार कार्तिकेयांनाच स्कंद असे संबोधले जाते, म्हणूनच देवीच्या या स्वरूपाला स्कंदमाता म्हटले जाते. दुर्गा देवीचे स्कंदमाता स्वरूप प्रेम आणि वात्सल्याचे प्रतीक मानले जाते. भगवान स्कंद म्हणजेच कुमार कार्तिकेयाने देवासुर संग्रामात देवतांच्या सेनापतीची धुरा सांभाळली होती. देवी स्कंदमाता श्वेतवर्णीय आहेत, तसेच त्या चतुर्भुज आहेत. देवींच्या दोन हातात कमळाचे फूल आहे, एक हात वरद मुद्रेत आहे, तर एका हाताने देवीने मांडीवर बसलेल्या कुमार कार्तिकेय याला सावरले आहे. देवीचे वाहन सिंह आहे आणि देवी कमळ फुलाच्या आसनावर विराजमान असते. स्कंदमाता सौर मंडळाची अधिष्ठात्री आहे, त्यामुळे तिच्या भक्ताला अलौकिक तेज प्राप्त होते. नमस्कार, Vedicvision चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर आपण अनेक मंत्र, स्तोत्र, श्लोक तसेच धार्मिक उपासना करत असतो. व्हिडिओ नक्की पहा आणि आपल्या आप्त स्वकीयांनाही शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलस्वामिनीचे नाव लिहून देवीस मनोभावे नमस्कार करा. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः. बालकार्तिकेयासह सिंहारूढ असणारी स्कंदमाता पुत्रवती मातेचे मूर्तिमंत रूप आहे. या तिच्या रूपात शौर्य आणि करुणा यांचा संगम झालेला दिसतो. सिंह शौर्याचे प्रतीक असून देवीचे रूप करुणामय आहे. हे प्रेम वात्सल्य देवीच्या डोळ्यातून पाझरत आहे. स्कंदचा खरा अर्थ तज्ञ किंवा निष्णात असा आहे. मातेच्या कुशीतील हा स्कंद निष्णात असला तरी निरागस सुद्धा आहे. स्कंद मातेची उपासना करीत असताना अनायसेच भगवान स्कंद यांची देखील बालस्वरूपात उपासना घडते. स्कंद म्हणजे ज्ञान आचरणात आणून कृती करणे. स्कंद माता ही ऊर्जेचे एक रूप आहे. अशा प्रकारे इच्छाशक्ती, ज्ञानशक्ती आणि क्रियाशक्ती यांचा मिलाफ असल्याचे शास्त्रात सांगितले गेले आहे. जेव्हा शिवतत्व त्रिशक्तीशी एकरूप होते तेव्हा स्कंद कार्तिकेय जन्माला येतो. स्कंद माता आपल्या भक्तांवर पुत्राप्रमाणे प्रेमाचा वर्षाव करते. आईच्या स्मरणानेच अशक्य कामे शक्य होतात. स्कंद मातेच्या कृपेने संततीचे सुख मिळते. स्कंद मातेची पूजा केल्याने उपासकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. स्कंदमाता देवीची उपासना करताना सफेद किंवा पिवळा रंग घालणे शुभ मानले जाते. सफेद म्हणजेच पांढरा रंग शुद्धता, पवित्रता, विद्या, सुख आणि शांती यांचे प्रतीक आहे, तर पिवळा रंग प्रकाश, ज्योती आणि प्रसन्नता यांचे प्रतीक आहे. स्कंद मातेला केळी तसेच केशर मिश्रित खिरीचा नैवेद्य अत्यंत प्रिय आहे. आई दुर्गेचा स्कंद माता अवतार हेच दर्शवतो, आई आपल्या मुलाला योग्य मार्गावर चालायला शिकवते आणि त्याचबरोबर मुलाच्या वाटेत येणाऱ्या सर्व वाईट शक्तींना पराभूत करण्यासाठी शस्त्रही उचलते आणि मुलालाही साथ देते. म्हणूनच आपणही आपल्या आईचा नेहमीच आदर केला पाहिजे आणि आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक गोष्टीसाठी तिचे आभार मानले पाहिजे. ह्रीं क्लीं स्वमिन्ये नमः हा देवी स्कंद मातेचा बीज मंत्र आहे. आजच्या दिवशी आपण सर्वांनीच देवीच्या या बीज मंत्राचा यथाशक्ती जप करून स्कंद मातेचे कृपा आशीर्वाद प्राप्त करूया. श्री स्वामी समर्थ.